बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
समाजासाठी जिथे माझी गरज असेल तिथे मी विशाल परब यांच्यासोबत असणार, असा विश्वास वेदिका विशाल परब यांनी व्यक्त केला आहे. पाहूयात.
भाजप हा देशभरातला फार मोठा पक्ष आहे, त्याच्यामुळे त्याची गणना काय आहे मी एक सर्वसामान्य व्यक्ती सांगू शकत नाही. भाजप पक्षाची काय ताकद आहे हे सर्वसामान्य माणसाला माहिती असल्यामुळे आज 3 नेते एकत्र आले काय उद्या 3चे 4 आणि 4चे 40 व्हायला वेळ लागत नाही, कारण भाजप पक्षाची संघटना ही एवढी फार मोठी आहे की ती मी तुम्हाला एका शब्दात सांगूही शकत नाही. किंबहुना भाजप पक्षाची ताकद काय आहे हे जनमानसात बऱ्यापैकी पोहोचलेली आहे. त्याच्यामुळे भाजप पक्षाला आपल्या पक्षाचा प्रचार करण्याची तेवढी गरज लागत नाही जेवढा त्यांच्या मनामनात पक्षाचा अभ्यास पोहोचलेला आहे. त्याच्यामुळे भाजप पक्ष हे नेहमी स्वावलंबी आणि जे काय कसं राहायचं हा पक्षश्रेष्ठींचा विचार आहे, त्यात मी निर्णय घेऊ शकत नाही, पण जो पक्षश्रेष्ठी निर्णय घेतील तो योग्य असेल असा आमचा ठाम विश्वास आहे. मी स्वदेशीचा नारा दिला आहे, पण तो देशभराचा झाला, पण आम्ही आता कोकणापासून सुरुवात करतोय की आपल्या कोकणातल्या महिला यांना कसा रोजगाराचा मार्ग आपल्या मार्फत भाजप पक्षामार्फत कसा उपलब्ध होईल याच्यासाठी विशाल साहेब स्वतः तळमळीने प्रयत्न करतात आणि महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहता पुढच्या वेळी ह्याच्यापेक्षाही भव्य दिव्य कार्यक्रम घेतला जाईल अशी मी अपेक्षा बाळगते. ते जिथे आमची गरज असेल तिथे आम्ही निश्चितच असणार आहोत. आमचा कुठला असा मानस नाहीये की मला हे हवं आणि ते हवं, पण समाजासाठी जिथे आपली गरज आहे, मग ते हॉस्पिटल असो किंवा अशा महिलांसाठी जे काय कार्यक्रम असतील तिथे जिथे माझी गरज असेल तिथे विशाल साहेबांसाठी आणि समाज आणि महिलांसाठी निश्चितच आम्ही असणार.